नमस्कार, मी लीना. मंडळी, पुण्यामध्ये मस्त थंडी पडलेली आहे आणि अशा थंडीसाठी आपण गेल्याच आठवड्यात एक सूपची सिरीज केली होती. पण आज आता असं वाटतंय की गरमागरम मस्त हिरव्या मुगाचं कढण करावं. तर मला तर खूप प्यावंसं वाटतंय, पण मी ते तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. तर चला बघूया मुगाचं कढण कसं करतात ते. हे हिरवे मूग मी काल रात्री भिजत ठेवले होते. रात्रभर भिजलेले आहेत आणि आता परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून परत पाणी घालून ठेवलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडीशी एक अर्धा चमचा हळद घालते आणि थोडंसं चिमूटभर हिंग. आणि हे आता आपण कुकरला लावून एक साधारण 3 शिट्या घेऊया याच्या. मूग व्यवस्थित शिजले की मग आपण पुढची कृती करू. प्रेशर गेलेला आहे. सो आता मी कुकर उघडते. आपले मूग छान शिजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. आता ना काय करणार आहे मी, यातलं साधारण एक डाव मूग आहेत ना, हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. याच्यामुळे काय होईल की आपल्या कढणला थोडासा घट्टपणा येईल, म्हणजे अगदीच पाणी पाणी होणार नाही. पण तुम्हाला जर पाणीदार कढण आवडत असेल तर तुम्ही ही स्टेप पूर्णपणे स्किप केलीत तरी चालेल. तर ना ह्याच्यात थोडंसं पाणी घालते आणि हे एकदा मिक्सरला फिरवून घेते. तर मुगाचं कढण करतोय आपण, तर त्याला मी तुपाची फोडणी देणार आहे. समजा तुम्हाला तुपाची नको असेल तर तेलाची दिलीत तरी चालेल, पण मी सजेस्ट करेन की शक्यतो तुपाचीच द्या, त्याचा स्वाद खूप छान येतो. तर आता इथे मी 1 चमचा साजूक तूप घालते आणि जिरं घालते. आता या स्टेजला तुम्हाला मिरची हवी असेल तर तुम्ही मिरची घालू शकता. आज मी आता मिरची घालणार नाहीये. आणि हे जे आपण कुकरमधनं काढलेली मुगाची मूग होते ते आता मी ते पाणी गाळून घेते याचं. आता हे जे मूग आहे त्याची तुम्ही उसळ वगैरे करू शकता किंवा सॅलडमध्ये वापरू शकता.
आता हे जे मिक्सरमधनं काढलेलं मूग आहे ते घालते मी ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यातच थोडंसं पाणी घालणार आहे आणि परत एकदा फिरवून घेणार आहे. आता हे परत एकदा फिरवून घेते. असं केल्यामुळे ना मिक्सर व्यवस्थित साफ होतो आणि जे काय लागलेलं असेल ते सगळं आपल्याला घेता येतं. आता थोडीशी कोथिंबीर घालते, चवीनुसार मीठ आणि आता याला छान उकळी येऊ दे. मी तुम्हाला म्हटलं तसं मगाशी की तुम्हाला फोडणीमध्ये मिरची घालायची असेल तर तुम्ही घालू शकता किंवा यावेळेला जर लाल तिखट घालायचं असेल, म्हणजे थोडंसं तिखटपणा हवा असेल तर ते घालू शकता किंवा फोडणीमध्ये थोडंसं आलं किसून घातलं तरी चालेल, त्याचाही स्वाद खूप छान येतो. तर आता आपल्या या मुगाच्या कढणाला छानपैकी उकळी येऊ दे. आपलं मुगाचं कढण तयार आहे, खूप छान उकळी आलेली आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपण सर्व करूया. आपण थोडेसे मूग वाटून घातल्यामुळे त्याला एक थोडासा थिकनेस पण आलेला आहे. एकदम साधी, सोपी आणि सरळ रेसिपी होती मुगाचं कढण. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला नेहमीसारखं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.